नमस्कार, मी मनीषा पाटील, Parth Maratha engineer doctor वधूवर सूचक केंद्र पुणे बावधान ऑफिसमधून बोलत आहे. आज मी तुमच्यासाठी पुणे जिल्ह्यातील एका नाममात्र घटस्फोटीत मुलाचं स्थळ घेऊन आलेली आहे. मुलाची जन्मतारीख एकोणावीसशे शहाण्णव आहे. मुलाचे शिक्षण एम कॉम झालेले आहे. सध्या मुलगा पुणे जिल्ह्यात एका I T कंपनीमध्ये जॉब करतो. मुलाचे वार्षिक पॅकेज तेरा लाखाचे आहे. तसेच घरी मुलाला चार एकर बागायती शेती आहे. पुणेमध्ये मुलाचा स्वतःचा बंगला आहे. एकुलता एक निर्व्यसनी मुलगा आहे. मुलाची मुलीबद्दल अपेक्षा आहे. मुलाला मुलगी कमी शिकलेली असेल तरी चालेल, ग्रॅज्युएशन झालेली असेल तरी चालेल. मुलाला स्थळ महाराष्ट्रातील कुठल्याही भागातील चालते. अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. धन्यवाद.